कुर्डुवाडीत महिलांनी दिला दिंडीच्या माध्यमातून सामाजिक संदेश. येथील इनरव्हील क्लब व ब्राह्मण समाजांच्या वतीनं छोट्या स्वरूपात आषाढी एकादशी दिवशी दिंडीचं आयोजन केलं गेलं होतं. याद्वारे त्यांनी समाजात वृक्षारोपण, पाण्याचे महत्त्व, शिक्षणाचे महत्त्व तसेच स्वच्छतेचा संदेश दिला. त्यांचं हे पहिलं वर्ष होतं. रेल्वे कॉलनी भागातील राम मंदिर येथे ब्राह्मण समाजातील महिला तसेच इनरव्हील क्लबच्या महिलांनी एकत्र येऊन तिथे विठ्ठलाची पूजा करून या महिलांनी छोट्या स्वरूपात प्रतिकात्मक दिंडी काढली. ही दिंडी रेल्वे कॉलनी भागातून तसेच रेल्वेच्या दादऱ्यावरून kurduwadi शहरातील गांधी चौकात आली. तिथून ही दिंडी विठ्ठल मंदिरात जाऊन विसर्जित झाली. या दिंडीतील महिलांनी जनजागृती करण्यासाठी हातात पोस्टर घेतले होते. त्यावरती वृक्षारोपण करा, समाजातील यामुळे प्रदूषण कमी होईल, पाणी जपून वापरा, तसेच आपल्या मुलांना शिकवा आणि आपलं घर व समाजात साफसफाई करा, असं विविध संदेश या महिलांनी छोटेखानी प्रमाणात दिलेले आहेत. या दिंडीचं हे पहिलंच वर्ष होतं. महिलांनी उत्साह दाखवत ही दिंडी काढल्याने त्यांचं कौतुक होत आहे. यावेळी इनरव्हीलच्या अध्यक्षा शिल्पा चिंचवडकर, संस्थापक अध्यक्षा वैशाली शहा, सदस्य मनीषा जगदाळे, सारिका दोशी, निर्मला भांबुरे, वर्षा गाडवे, दीपा ढवळसकर, ब्राह्मण समाज महिला मंडळाच्या अध्यक्ष शिल्पा पाठक तसेच त्यांच्या सदस्या उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी विनायक पाटील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.